नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी DIPAK MALODE आणि आज आपण पाहणार आहोत दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना जे काही प्रति लिटर 5 रुपये अनुदान दिले जाणार आहे त्यासंबंधी काही महत्त्वाचे असे अपडेट. मित्रांनो, आपण यापूर्वी पाहिलं होतं की राज्यातील दूध उत्पादक शेतकरी यांना शासनाच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या 5 रुपये प्रति लिटर अनुदानाच्या बाबतीमध्ये 11 जानेवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 पर्यंत मुदत शासनाने या अगोदर दिली होती. परंतु शेतकरी मित्रांनो, आता दूध अनुदानाच्या संदर्भात शासनाने पुन्हा एकदा मुदत वाढवलेली आहे आणि याच अनुषंगाने राज्य सरकारने या संदर्भातील महत्त्वाचा शासन निर्णय 26 फेब्रुवारी 2024 ला निर्गमित केला असून या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान योजनेच्या अटी व शर्तीच्या अधीन राहून योजनेस दिनांक 11 फेब्रुवारी 2024 ते 10 मार्च 2024 या एका महिन्याच्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि याच कालावधीमध्ये जे जे शेतकरी पात्र होतील अशा शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपयाचे अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, या एका महिन्याच्या कालावधीसाठी शेतकऱ्यांना जे काही प्रति लिटर 5 रुपये अनुदान हे प्रति लिटर प्रमाणे दिले जाणार आहे, त्यासाठी या शासन निर्णयामध्ये 230 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. तर मित्रांनो, या अगोदरही आपण दुधाचा व्यवसाय करणाऱ्या दूध उत्पादक शेतकरी यांच्यासाठी कोणकोणत्या पद्धतीने कोणकोणते शेतकरी या 5 रुपये लिटर दुधाच्या अनुदानासाठी पात्र असणार आहे याबाबतचा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केला होता. या व्हिडिओमध्ये आपण या दूध प्रति लिटर 5 रुपयाच्या अनुदानासंदर्भात काय काय निकष व अटी आहेत त्याबाबतचा व्हिडिओ देखील तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्याची लिंक चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही प्रति लिटर दुधाला 5 रुपयाचं अनुदान सरकार देणार आहे त्या संदर्भात जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे या शासन निर्णयाच्या माध्यमातून एका महिन्यासाठी आणखी मुदतवाढ या योजनेकरता दिली गेलेली आहे आणि 230 कोटी रुपयाची तरतूद या शासन निर्णयाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या या अनुदानासाठी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की आपण आपल्या या चॅनलवरती नेहमीच उपयुक्त अशी माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.